मॅडम, काल एक महिलेने अ, उपचारासाठी आल्यानंतर त्याला केस पेपर काढण्याचे बंधन केलं आणि ती महिला विवळत जी आहे वेदनासहित तिथं बाहेर बसली होती. त्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत. काय नेमकं प्रकरण आहे तुमच्या महिला रुग्णालयाचं, म्हणजे एक नाव समोर आलेलं आहे, तर तुम्ही प्रमुख म्हणून काय सांगाल त्या त्या व्हिडिओ?
मी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ढवळे मॅडम, महिला व नवजात शिशु रुग्णालय. काल आमच्याकडे हेमा महेश सोळंके हा पेशंटचं सीझर आमच्याकडे एकवीस तारखेला पहाटे पावणे सहाला झालं होतं आणि त्या पेशंटला आपण सत्तावीस जून सातव्या दिवशी पेशंटला कोणत्याही प्रकारचा त्रास नसल्यामुळे आपण तिला डिस्चार्ज दिला होता आणि टाके काढण्यासाठी दहाव्या दिवशी म्हणजे तीस जूनला आपण त्यांना बोलवलेलं होतं. संबंधित महिला जेव्हा आली तेव्हा डॉक्टरांनी म्हणजे प्रत्येक पेशंटला आपण जसं केस पेपर काढायला लावतो, शासनाचं ई सुश्रुत डिजिटल सध्या ऑनलाईन केस पेपर काढणं असं शासनाचं धोरण आहे, त्याप्रमाणे आपण त्यांना केस पेपर काढून तुमचे टाके काढण्यासाठी तुम्ही ओ पी डीमध्ये या असं सुचवलं. परंतु संबंधित महिलेला पोटात दुखत होते, त्यामुळे संबंधित ओ पी डीच्या रजिस्ट्रेशन करणाऱ्या क्लर्कनी त्यांना आपत्कालीन विभाग जो माझा ट्वेंटी फोर बाय सेव्हन चोवीस तास चालू असतो, पहिल्या मजल्यावरती प्रसूती कक्षामध्ये माझा आपत्कालीन विभाग चालू आहे की अचानक कुठल्या पेशंटला जास्त त्रास होत असेल किंवा काय असेल तर आपण त्यांना ओ पी डीमध्ये न थांबवता, बाह्यरुग्ण विभागात न थांबवता आपण त्यांना डायरेक्ट आपत्कालीन विभागात म्हणजेच प्रसूती कक्षात घेतो आणि त्या ठिकाणी तत्काळ तिथे डॉक्टर त्यांची तपासणी करतात. ह्या पेशंटचं आपण ओ पी डी केस पेपरनंतर स्वतः आमच्या सिस्टरनी आणि कर्मचाऱ्यांनी काढून घेऊन त्या पेशंटचे आपण बाह्यरुग्ण विभागामध्ये आपण टाके काढले, त्यांचे टाके चांगले निघाले, त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास नव्हता असे ओ पी डीच्या डॉक्टरनी सांगितल्यामुळे किंवा त्यांची तपासणी केल्यानंतर त्यांचे असे निदर्शनास आल्यामुळे त्यांनी त्यांना कोणत्याही प्रकारची आंतररुग्ण विभागात दाखल करण्याची आवश्यकता नसल्यामुळे त्यांना तत्काळ घरी पाठवले. त्याच्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास तपासणीमध्ये दिसून आला नाही.
त्यांनी अ, गंभीर एक आरोप केले तर इथं सहाय्यक मेट्रनवर, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे त्यांचं?
त्या संबंधित पेशंटने आम्हाला सत्तावीस पाचला जेव्हा पेशंट डिस्चार्ज झाला त्यावेळेला त्यांनी आम्हाला, आम्ही प्रत्येक जेव्हा पेशंट आमचा डिस्चार्ज होतो तर त्यावेळेला त्यांनी आम्ही आम्ही त्यांच्याकडून अभिप्राय लिहून घेतो की त्यांना आमच्या सेवांमध्ये काही सुधारणा करायच्या असतील तर त्या दोन्ही गोष्टीसाठी आम्ही पेशंटचा अभिप्राय लिहून घेतो. त्या अभिप्रायामध्ये त्यांनी स्वतः असे लिहून दिलेले आहे की हॉस्पिटलची सुविधा व स्वच्छता खूप छान आहे, येथे नर्स, स्वच्छता, स्टाफ पेशंटची खूप काळजी घेतात, सगळ्यांशी आदराने आणि सन्मानाने वागतात, येथे डॉक्टर आणि सिस्टर यांचा व्यवहार आणि प्रतिसाद खूप समाधानकारक आहे, मला या हॉस्पिटलमध्ये सर्व सुविधांबाबत समाधान आहे आणि बेस्ट हॉस्पिटल, thank you, अशा पद्धतीने त्यांनी त्यांचा वैयक्तिक रिमार्क्स लिहिलेला आहे. आणि अशा पद्धतीने कोणत्याही माझ्या कर्मचाऱ्यांनी ज्यांचं त्यांनी नाव घेतलेलं आहे त्या संबंधित कोणत्याही अधिकारी किंवा कर्मचारी यांनी त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची पैशाची मागणी केली असल्याची त्यांनी कोणत्याही प्रकारची लेखी तक्रार माझ्याकडे केलेली नव्हती. आणि अशा पद्धतीचे आमच्या इथे फीडबॅक रजिस्टरमध्ये पण त्यांनी जो लिहिलेला आहे तो पण रिमार्क्स चांगला होता, त्याच्यामुळे आमच्याकडून त्यांना चांगल्या आणि समाधानकारकच सेवा मिळालेल्या आहेत. त्यांनी पैसे घेतलेल्याचे जे आरोप केलेले आहेत हे या ठिकाणी मी अमान्य करते आणि हे चुकीचे आणि खोटे आरोप माझ्या कर्मचाऱ्यांवरती झालेले आहेत.